महायुती सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट नांदेडमध्ये आक्रमक. सविस्तर बातमी अशी, राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. महायुती सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहरातील I T I चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळे पोस्टर हातात घेऊन सरकारचा निषेध केला. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळवण्यात येत आहे. राज्यात महिला मुलीवर अत्याचार घटनेत वाढ झाली आहे. हे सगळं थांबलं पाहिजे, अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. कल्पनाताई डोंगळीकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भास्कर भिलवंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्याध्यक्ष, धनंजय सूर्यवंशी, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष नांदेड, सुनील कदम, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष जिल्हाध्यक्ष नांदेड, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
युवकच्या वतीनं व ज्येष्ठ मार्गदर्शक आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज निषेध आंदोलन आपल्याला निषेध करून हा आवाज आपला मुंबईपर्यंत पोहोचत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोघांचा, महाविकास आघाडीचा. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो.
पक्षाचा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. राष्ट्रवादी काँग्रेस.
होत आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
काँग्रेस पक्षाचा. चले जाओ, चले जाओ. पीक विमा आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस ग्रामीणच्या वतीनं धनंजय सूर्यवंशी यांच्या पुढाकारातून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. ह्या सरकारने, ह्या मोदी शहाच्या जोडगोळीने अनेक भारतातले नाही तर महाराष्ट्रातले अनेक उद्योग गुजरातला नेलेले आहेत आणि आम हे उद्योग नेल्यामुळे आमचे युवक बांधव आणि युवक बांधवच नाही तर महिलाही बेरोजगार होत आहेत. महिलांना लाडकी बहीण योजना दिलेली आहे, पण त्यासोबतच जे बॉन्ड लागतो त्याचा मुद्रांक शु शुल्क वाढवलेला आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं फक्त ह्या राज्यातील महिलांना मूर्ख बनवायचं, महिलांना नाही तर सर्व जनतेला मूर्ख बनवायचं आणि सगळे उद्योग आपले गुजरातमध्ये घेऊन जायचं, हे काम ह्या सरकारनं केलेलं आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सरकारला इशारा देत आहोत की आमचे उद्योग आमच्याकडे राहू द्या, तुम्हीच जा गुजरातला. त्यानंतर ही जनता जागृत झालेली आहे. त्यानंतर ही जनता नक्कीच सगळ्या ह्या सरकारला, या बीजेपी सरकारला नाही तर मोदी शहांना नक्कीच गुजरातला पाठवून देईल.
सरकारचा तीव्र निषेध करतो, जेणेकरून आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता त्यावर होणारे अत्याचार निश्चित ह्या सगळ्या गोष्टीकडे किंवा जे जेन्युइन प्रश्न आहेत महाराष्ट्रातले त्या सगळ्या गोष्टीकडे सरलक्ष सरकार हे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. विशेष करून कुठल्या तरी फसव्या योजना लोकांपुढे आणायचं आणि लोकांची दिशाभूल करायची, त्यातून कुठलेच मार्ग काढायचे नाहीत, या सरकारनं असं ठरवलेलं आहे. म्हणून आम्हाला या सरकारचा जाहीर निषेध आहे.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं नांदेड येथे I T I कॉर्नरमध्ये आम्ही राज्य सरकारच्या विरोधात या ठिकाणी निषेध आंदोलन करण्याचं ठरवलं होतं. आज या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन करत आहोत. मागच्या काळामध्ये सरकारने ना महाराष्ट्रातील युवकांचा रोजगार हा गुजरातच्या घशात घातला आणि गुजरातच्या घशात घालूनही शांत बसले नाही, तर अजूनही हे उद्योग या महाराष्ट्रातल्या युवकांना बेरोजगारीच्या खाईत घालण्याचं काम या महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत करत आले. त्यासोबतच या महाराष्ट्रामध्ये शिवफुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आज महिलांवर जे अत्याचार होतात त्याच्यावर कुठलेही म्हणजे कारवाई होताना दिसत नाही आणि हे आरोपी मोकाट फिरलेले आपल्याला दिसतात. एखाद्या संघाच्या शाळेचा अध्यक्ष हा निर्दोष सुटला पाहिजे म्हणून त्यांना अटक होत नाही, एखाद्याचं एन्काउंटर होतं सर्व प्रकरण दाबण्यासाठी. अशा अनेक विषय, शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न असेल, नांदेडमधले आमच्या नांदेड उत्तरचा आमदार बालाजी कल्याणकर याने शेतकऱ्याचा पीक विमा हा तिकडच्या कंपनीकडूनच उचलून घेतला अशी सर्व शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही या सर्वांच्या विरोधात, महायुतीच्या विरोधात, या तिघाडी सरकारच्या खोके सरकारच्या विरोधात या ठिकाणी निषेध आंदोलन करत आहोत आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. आणि या महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शंभर टक्के या महायुतीच्या लोकांना घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढी आम्हाला खात्री आहे.